ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर ए यो भा भी भू ध फा ढा भे पासून सुरू होत असेल त्यांची राशी ही धनु राहते. या राशीचा स्वामी गुरुग्रह आहे आणि चिन्ह आहे धनुष्यधारी. साधारणपणे धनु राशीची लोक विचाराने खूप स्वतंत्र असतात. हे लोक बुद्धिमान लोकांकडे सहज आकर्षित होतात. या राशीचे लोक मनाने स्वच्छ आणि विश्वासार्ह असतात. हे लोक कामाच्या ठिकाणी चांगले शिक्षक आणि तत्वज्ञ असल्याचे सिद्ध करतात. धनुराशीचे लोक भविष्याकडे आशावादी दृष्टिकोनातून पाहतात. अशा या धनुराशीचे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचे राशी भविष्य काय आहे ते जाणून घेऊया. मुळातच धनुराशीचे लोक हे नेहमी आनंदी जीवनच जगतात. लोक त्यांच्या प्रभावी, असाधारण आणि आध्यात्मिक स्वभावाने कोणालाही त्यांच्याकडे आकर्षित करू शकतात. या राशीत जन्मलेले लोक महत्त्वाकांक्षी आणि इतरांसाठी प्रेरणादायी तर असतातच, तर ते आपले काम देखील पूर्ण उत्साहाने आणि धैर्याने करतात. या राशीचे लोक बोलण्यापेक्षा दाखवण्यावर विश्वास ठेवतातच. हे लोकांना प्रामाणिकपणा आणि निष्ठेबद्दल खूप आदर असतो. मंडळी, हा महिना धनुराशीसाठी अत्यंत महत्त्वाचा असू शकतो. या महिन्यात कुटुंबियाशी आपले संबंध बिघडू शकतात. आपण जर आत्ता त्यावर लक्ष दिले नाही तर गोष्टी इतक्या पराकोटीला जाऊ शकतात की मागाहून आपणास पश्चाताप होऊ शकतो. आपण जर नोकरी करत असाल तर कामाचे मोठे दडपण असेल, परंतु आपल्या कामास गती येईल. त्यामुळे आपण मानसिक तणावाखाली वावराल, ज्याचा प्रभाव आपल्या कामावर होताना दिसून येईल. व्यापारी वर्गासाठी महिना अनुकूल आहे. आपल्या भावी योजना आकार घेतील व वर्तमान योजना यशस्वी होतील. असे झाल्याने आपले अनेक सौदे पक्के होऊन आपणास त्याचा लाभ होईल. विवाहित व्यक्ती वैवाहिक जीवनाचा आनंद उपभोगू शकतील. ते महत्त्वाचा निर्णय घेताना आपल्या जोडीदाराची मदत सुद्धा घेतील. प्रणयी जीवनासाठी महिना अनुकूल आहे. लहान सहान वाद झाले तरी प्रेमात वाढ होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात चांगले परिणाम मिळतील. उच्च शिक्षणात त्यांना चांगले यश मिळू शकते. महिन्याचा पहिला व दुसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. मंडळी, धनुराशीसाठी ऑक्टोबर महिन्याचा पहिला आठवडा हा काळ वरदानाप्रमाणे असणार आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या आयुष्यात अनेक चढ उतार पाहायला मिळतील, पण या संकटांना तुम्ही वाद न घालता सोडविण्याचा प्रयत्न करावा. तसेच पार्टनरला रोमॅन्टिक डिनर डेटला किंवा लॉंग ड्राईव्हला घेऊन जा. तसेच तुमच्या नात्यात जुन्या गोष्टी पुन्हा पुन्हा आणू नका. याचा तुमच्या नातेसंबंधावर फार गंभीर परिणाम होऊन तुम्ही दुरावू शकता. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुम्हाला अनेक नवीन प्रयोग करायला मिळू शकतात. तसेच सहकाऱ्यांचा तुम्हाला चांगला पाठिंबा मिळेल. त्यामुळे कामाच्या ठिकाणी तुम्हाला तणाव जाणवणार नाही. मात्र तुम्हाला देखील भरपूर मेहनत करावी लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. I T professionals, designer, शिक्षण आणि हेल्थ केअर प्रोफेशन्स लोकांना परदेशात जाण्याची संधी मिळू शकते.
धनुराशीची आर्थिक स्थिती फार चांगली असणार आहे. या कालावधीत तुम्ही नवीन वाहन, घर किंवा प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तुमची आर्थिक बाजू मजबूत असेल, त्यामुळे तुम्हाला पैशांची कमतरता भासणार नाही. तसेच घरातील कौटुंबिक स्थिती देखील चांगली असेल. कुटुंबियाबरोबर तुम्ही धार्मिक स्थळाला भेट देऊ शकता. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तब्येतीची छोट्या मोठ्या तक्रारी जाणवू शकतात. यामुळे तुमचं मन सतत विचलित असेल. यासाठी आरोग्याची नीट काळजी घ्या. डायबेटीज आणि ब्लड शुगरच्या रुग्णांनी अधिक काळजी घेण्याची गरज आहे. या महिन्यात तुम्ही तुमची जी काही राहिलेली कामं आहेत ती पूर्ण करू शकता. तसेच गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतो. धनुराशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना हा फायदेशीरच आहे. या महिन्यात शुभ कार्यात तुम्ही सहभागी होऊन तुम्हाला आनंद वाटेल. व्यावसायिकांना नफा वाढेल. प्रवासातही तुम्हाला फायदा होईल. नोकरदार लोकांनाही त्यांच्या सुरू केलेल्या कामात यश मिळेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्हाला अनावश्यक वाद टाळण्याचा एवढा सल्ला दिला जातोय. धनु राशीसाठी ऑक्टोबर महिन्याचा पहिला आठवडा हा सुरुवातीला कामाचा ताण खूप जास्त वाढवू शकतो आणि नोकरीच्या ठिकाणीही तुम्हाला अनेकदा जबाबदाऱ्या मिळतील, पण हे सर्व तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. सुरुवातीच्या दिवसांपेक्षा या आठवड्याच्या शेवटी तुमची सर्व प्रलंबित कामे पूर्ण होतील. या काळात तुमचं मन धार्मिक आणि सामाजिक कार्यात सर्वाधिक केंद्रित असेल. कोणताही मोठा निर्णय घेताना तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचं पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्या लव्ह लाईफबद्दल बोलताना तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवणार आहात. या महिन्यात तुम्हाला दोघांमधील परस्पर समंजसपणा आणखी वाढेल. तुम्ही एकमेकांच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी काम कराल. आणि मंडळी, धनुराशीसाठी हा महिना अनुकूल असला तरी आळस व अहंकारापासून स्वतःला दूर ठेवावे लागेल. आठवड्याच्या पूर्वार्धात कामे पूर्ण उत्कटतेने करण्यात नक्कीच यश प्राप्त होईल. ध्येयपूर्तीसाठी मित्र व कुटुंबियांचे समर्थन मिळेल. एखाद्या परीक्षेची किंवा स्पर्धेची तयारी करत असाल तर त्यासंबंधी एखादी चांगली बातमी मिळू शकते. प्रेमसंबंध दृढ करण्यासाठी प्रेमिकेच्या गरजा समजून घ्याव्या लागतील. दाम्पत्य जीवन सुखद होण्यासाठी व्यस्त जीवनशैलीतून थोडा वेळ काढून जोडीदारास समर्पित करावा. प्रकृतीकडे विशेष लक्ष द्यावे. आहार व दिनचर्येवर बारीक नजर ठेवावी. या महिन्यात दुर्गा देवीचे नामस्मरण करून दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे धनुराशीसाठी खूप चांगले ठरणार आहे.